कुठून आले तुम्ही?
पुणे.
पुण्याहून. तर काय त्रास होतोय?
पुणे. मान दुखती, हाताला मुंग्या येतात, पायाला मुंग्या येतात.
हां. हाताला किती मुंग्या आहेत?
थोड्या येतात.
हं. आणि पायाला?
पायाला पण येतात.
थोड्या म्हणजे किती? पेन किती आहे इथं?
इथं नाही, इकडं पाठीमागं येतात.
याच्यामध्ये?
हां हां.
हां.
एक पंधरा वीस मिनिटाला येतात मुंग्या.
डायरेक्ट पंधरा वीस मिनिटाला येतात.
हां.
अच्छा, ठीक आहे. आता आहेत का?
हां, आता आहेत की.
आता आहेत? आहेत ना? मग आता ट्रीटमेंट करून घेऊ आपण.
हो.
अजून काय काय त्रास आहे?
फक्त मान दुखते आणि मुंग्या.
मान कधीपासून दुखते?
आठ वर्ष झाली.
आठ वर्ष?
हो.
मग त्याला काय ट्रीटमेंट केली का तुम्ही?
खूप केल्या ट्रीटमेंट.
मग काय फरक नाही पडला?
काहीच नाही फरक, तात्पुरता पडतो एक दहा पंधरा दिवस, परत जायचं ते.
हं. हं. ठीक आहे. लूज लूज वर बस. Loose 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 loose. झोपून राहा. कमरेपर्यंत लागला का?
कमरेपर्यंत नाही, पायापर्यंत लागला.
चला, उठून चला आता. आता किती मुंग्या आहेत तिथं?
नाही.
हा?
नाही येत.
नाही?
नाही.
आणि पायाला?
पायाला पण नाही येत.
मान दुखायची?
बंद झाली.
किती टक्के बंद झाली?
दोनशे.
दोनशे टक्के. दोनशे टक्के बंद झाली.
कारण की आठ सात आठ वर्ष झाले माझी मान दुखत होती.
हां.
खूप दवाखाने केले, पण कधीच असं नाही की बा मान दुखत आहे.
हां.
थोड्यापुरती राहायची, पण परत दुखायची.
अच्छा. हां हां हां.
पण आता असं वाटतं की मग मान आहे का नाही.
लगेच मोकळी होते ती.
हां.
हां, एक सेटिंगमध्ये. मग कसं आहे ट्रीटमेंट, कशी आहे, आवडली का?
एकदम छान, एकदम छान.
हां, असे जर गोरगरीब पेशंट असतील तर पाठवून द्या.
दोनशे टक्के.
अं, शक्यतो गोळ्या औषधांनी इतका रिझल्ट पडत नाही. अलाइनमेंट केल्याशिवाय बॉडीची.
नाही नाही, शंभर टक्के.
हो, अलाइनमेंटच पाहिजे त्याला. हां, तुम्ही खुश आहेत ना?
एकदम एकदम, शंभर शंभर टक्के खुश आणि दोनशे टक्के फायदा.
<laughs> चालेल, ठीक आहे. हां.